नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण चरमंडेरी फार्मवर तयार लोक आणि शेतकरी आले होते आणि खरेदी विक्री झाली बघू शकता शेतकरी मित्र नमस्कार चरमन साहेब oh नमस्कार सरमन साहेब oh नमस्कार जय श्रीराम जय शिवराय जय श्रीराम जय शिवराय तर आज खरेदी विक्री झाली तर कुठून आले शेतकरी आपल्याकडे तुमचं नाव सांगा सर संपूर्ण कुठून आले तर राणाप बुलढाण्याचे शेतकरी आपले मरादांची पावन भूमी पावन भूमी गजानन महाराजांच्या पावन भूमीतून आले तर किती म्हशी खरेदी केला त्यांनी त्यांनी दोन मशी आपले चरमंडेरी फार्मच्या दोन मशीने गाय घेतली हे गाय खरेदी केली बघू शकतो मित्रांनो तर शेतकरी बुलढाणावरून आले दोन मशी आपल्या अजून दोन म्हशी शिल्लक आहेत विक्रीसाठी आणि चरमंडेरी फार्मवरच्या त्यांनी दोन मशीने गाय खरेदी केली तर दादा कस काय वाटला बाजार वगैरे आपला आपल्या साहेबांचा व्यवहार बाबा मालकुरी माणसे आणि त्यांचे चिरंजीव या बाबा विशाल भाऊ म्हणून एक वर्षापासून माझ्या संपर्कामध्ये त्यांचं त्यांना दोन चार वेळेसपासून त्यांनी सुद्धा माझा कॉन्टॅक्ट केला आणि त्यांचं बँकेचं लोन होत नव्हतं त्यांच्या मी माझ्या चेअरमन आमचे काही कागदपत्र त्यांना सबमिट केले बँकेवाल्याला मी फोन केला आता त्यांचं बँकेचं लोन झालं आणि मग आज ते काल मला परवा दिवशी फोन केला केअरम साहेब आमचं लोन झालं तुमच्यामुळं तुम आम्ही म्हशी घ्यायला येऊ राहिलो आणि मग आज त्यांना आता इथून पुढे जवळजवळ त्यांना चाळीस पन्नास म्हशी करायच्या खरेदी करायच्या हो सुरुवात केली सुरुवात केली आणि थोडे उन्हाळ्याचे बाजार असते बाजार कडक आणि मग त्यांना वीस सल्ला दिला आपण एक महिनाभर थांबू आणि महिन्याभर नंतर पाऊस पडला का ताण्या कापण्याचे बाजार कमी होतात अजून दहावीस हजाराने त्यांचा विचार शेतकऱ्याचा पण फायदा होईल आणि मग त्यावेळेस आपण अजून खरेदी करू तर आता या दोन मशी काय रेटनी खरेदी आल्या तर ही एकशे ला झाली आणि ही पंचवीसला झाली बघू शकता मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीच्या आणि नसलच्या मशी खरेदी किती दिवस टाईम आहे अजून एक म्हशी बा होऊ शकतो मित्रांनो म्हशी बाग आठ आठ दिवस म्हशी एका गाडीत एकच का एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आपल्या शरमांडेरी पाहिजे हो शेती नाहिती काय गाडी बिडी करून दिली सर आपलं बस शेतक चेअरमन किरी पाहून एक सुद्धा माहिती आणि लोक विश्वास आजची बुलढाण येऊन अभ हे चिरंजी विचार भाऊ विचार भाऊ विशाल भाऊ आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि तुम्ही गजानन महाराजांच्या पावनभूमीतून माझ्याकडे आले आणि तुम्ही किती वर्ष बस किती दिवसापासून माझ्या संपर्कात एक वर्ष एक वर्षापासून त्यांचं बँकेचं लोन पासून आमच्या सगळ्या गोष्टी बँकेच्या साहेबासोबत आमची चर्चा होती मॅनेजर आणि आज त्यांचं प्रकरण झालं जवळजवळ त्यांचं आणि करून उद्योजक आज नोकरीच्या मागे न धावता शेतीला जोड व्यवसाय म्हणून बीएससी नर्सिंग केलेलं आहे ना हा बीएससी नर्सिंग आणि शेतीला एक जोड व्यवसाय नोकरीच्या मागे एक आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय पाहिजे अशा हिशोबाने भाग घेतला आणि त्याला आपण शेवंदेरी फावून आपण जेवढं सहकार्य करता येईल मी त्यांना शब्द दिले विचार तुम्हाला जी अडचण येईल ती माझ्या परीनं मी तुम्हाला सहकार्य करीत राहील धन्यवाद चर्मन सर चला